हॅलो, मी तुम्हाला हरभऱ्याची हे राजगिऱ्याची भाजी उपवासासाठी ना ती करून दाखवणार आहे. पण ही जरा जाड आहे ना, मग हिला आता कापून मला कशी करायचं बघा. ही अशी ही छोट्या पानाची राजगिरा भाजी नवरात्राच्या उपवासाला चालते. आणि ती भाजी मी करणार आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा आता मी शे जरा रट्ट वाटते ना, जाड वाटते म्हणून मी आता शिजायला टाकली ती. थोडीशी त्याला उकळून घेणार आहे पाण्याची ना. तर यासाठी काय पाच सहा मिरच्या मी अशा कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. असा असं चव वेगळीच लागते. फक्त लस मी लसूण नसलं तरी चालतं. आता मी अशी मिरची आणि काय माहिती याने जरा चव येते भाजीला. ही भाजी अशी छान आता आपल्याला उकळू द्यायची आहे, कारण ती खूप रट्ट आहे ना, निब्बर भाजी आहे ती, अशी कोवळी पण भेटते. आपण चांगल्या तेलात शिजू देऊ आता. हे बघा आता मी भाजी उकळून घेतली. उकळायची गरज नसते, पण जरा मला घट रट रट वाटली ती, निब्बर वाटली म्हणून उकळून घेतली. ती खूप छान होती भाजी ती. हे बघा आता मी उकळून घेतली ती भाजी. आता आपण ही त्या हिरवी मिरची आणि मिरची आणि मीठ कुटून घेतलं ते टाकते आता याच्यामध्ये. फोडणी टाकून घेते मी. असा करून घ्यायचं आपल्याला. आता कच्चे पदार्थ याला दुसरं काही लसूण वगैरे चालत नाही आणि दिले पण कमी प्रमाणात चालते. ही भाजी खूप छान असते, याच्यामध्ये खूप सत्व आणि याची चव इतकी छान लागते आणि याची ओरिजिनल चव खूप छान होती भाजी. इकडे बी जास्त भेटते, पुण्याकडे औरंगाबादला तर नाही भेटत जास्त. हे बघा आता आपण हे असं वाटण कच्चेपणा जाण्यासाठी आता वाटून घेतलं म्हणजे सगळे तेलात मिसळतं. आणि आता आपण ही भाजी टाकून घेऊ आता. हे बघा अशी भाजी टाकून घ्यायची. शिजलीच नव्हती चांगली, म्हणजे काल करून बघितली मी, रट रट लागत होती. ते आपल्याला पालेभाज्या फळभाज्या अशा नवरात्रामध्ये खायला भेटतच त्या. हे बघा कमी जास्त करते मी. दारात कूट पण टाकतात, पण काय त्याची ओरिजिनल चव निघून जाते. जास्त दाण्याचं कूट वापरत नाही, पण आपण नेहमीच खातो. पण ह्या भाज्या अशा पण खाल्ल्या तर त्याच्या पूर्ण व्हिटॅमिन्स कॅल्शियम आपल्याला मिळतं भाजी ओरिजिनल असणारा. आणि याला मीठ मी एकदम कमी टाकलं, कारण पालेभाज्यामध्ये मीठच हे असतं, जास्त खारट केलं की ते आपल्याला खावलं जात नाही. ते बघा आता बघा आता बघा हे आपली तर भाजी होती आता. थोड्या वेळ मी त्याला झाकून ठेवते, आता थोडी झाकून ठेवते. हे बघा, आता आपली भाजी करून तयार झाली आहे अशी, म्हणजे छान झाली आहे अशी. बघा किती छान कलर आला. आणि दोन मिरची मी नंतर तळून घेणार आहे. बघा, याची भाजी मी भाकरी करून ठेवल्या, त्यामुळे भाजी आपल्याला करून केव्हाही खाता येते. माझ्या पद्धतीने करत असाल तुम्ही करून बघा. मी आधी उकडून घेतली, आज जर घट्ट म्हणजे निब्बर वाटली मला म्हणून, नाही तर मग त्याला उकडायची गरज नसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. जय जगदंबा, जय जगदंबा, जय जगदंबा, जय जगदंबा.